तथागत बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकर यांना व त्यांच्या कार्याला सनवी जय भीम. तसंच या ठिकाणी पूज्यभंते पयानंद थेरो या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही पंचांग प्रणाम. भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हाध्यक्ष आदरणीय आशाताई चिकटे, भारतीय बौद्ध महासभेचे सरचिटणीस अभिमन्यू लामतुरे, भारतीय बौद्ध महासभा महिला जिल्हा कोषाध्यक्ष मायाताई कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचे लक्ष्मण कांबळे सर असतील, समता सैनिक दलाचे शहर प्रमुख महेंद्र बनसोडे सर असतील, आमचे देवराव जोगदंडे सर असतील, या सर्वांना या ठिकाणी सप्रेम जय भीम, उपस्थितांनाही जय भीम. या ठिकाणी प्रशांत थोरात सरांनी समता सैनिक दलामध्ये प्रवेश केला आणि त्यांनी आम्हाला कालपूर्वा एक सांगितलं की आमच्या गावामध्ये महारवाडा म्हणून प्रसिद्ध आहे. तर बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नामांतर, धर्मांतर आणि स्थलांतर या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्याचा आपण कधी विचार करणार आहात की नाही? पण ते प्रशांत थोरात सर असतील, त्यांचे वडील बाबासाहेब थोरात असतील किंवा त्यांच्या कुटुंबानं या ठिकाणी विचार करून महारवाड्याचं नाव बदलून या ठिकाणी भीमनगर हे नाव आपल्याला दिलेलं आहे. त्याबद्दल आपण त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. बाबासाहेबांनी जे जे काय सांगितलं आहे ते आपण आपल्या कृतीमध्ये उतरायला पाहिजे. जयंती झाली की नंतर आपण एक वर्ष मला वाटतं कुठलेही कार्यक्रम होत नाहीत. आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये यापूर्वी भंतेची संख्या नव्हती म्हणायला हरकत नाही. भारतीय बौद्ध महासभा तेवढ्या प्रमाणात नव्हती. आता भंतेजीची संख्या भरपूर आहे. भंते पयानंद या ठिकाणी पूर्ण जिल्हा पिंजून काढत आहेत. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा देखील पूर्ण जिल्ह्यामध्ये ताकदीनिशी या ठिकाणी काम करत आहे. पण उंबडगा येथे भारतीय बौद्ध महासभेची शाखा नाही आणि ती शाखा काढावी अशी सूचना मी प्रशांत थोरात सरांना केली होती. बहुतेक ती पूर्ण झालेली आहे. एक दोन दिवसामध्ये या ठिकाणी शाखेचा सुद्धा कार्यक्रम, उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे. भंतेजी पूर्वी आलते की नाही हे पण माहिती नाही. या ठिकाणी पहिल्यांदाच भंतेजी आले असतील असं माझं मत आहे. आपण बाबासाहेबांनी सांगितलेल्या विचारानं जर चालणार असाल तर वारंवार या ठिकाणी धम्माचे कार्यक्रम व्हायला पाहिजे. बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेच्या वतीनं 24 प्रकारचे वेगवेगळे शिबिर या ठिकाणी घेतले जातात. त्याचाच एक भाग म्हणून जिल्हाध्यक्ष आशाताई चिकटे यांनी त्यांच्या नगरामध्ये 250 विद्यार्थ्यांचं संस्कार शिबिर चालू केले. आपल्या गावात का होऊ नये? जर आपण त्या लहान लेकरावरच संस्कार रुजवली तर आपण येणाऱ्या काळामध्ये बाबासाहेबांची चळवळ मोठ्या प्रमाणात करू शकाल, धम्म चळवळ वाढवू शकाल. कारण लहान लेकरावर संस्कार करणं फार गरजेचं आहे आणि मोठ्यानं ते संस्कार कशा प्रकारे करायचे, कारण मोठे जर देवाधर्माच्या नादी लागणार असतील आणि वेगवेगळे जर त्यांनी आम्ही बाबासाहेबांनी सांगितलंय, शिक्षण घेतलंय, पण बाबासाहेबांनी इतरही काही सांगितलंय, धम्म दिलाय, 22 प्रतिज्ञा दिल्यात, त्या 22 प्रतिज्ञाचं आपण पालन करणार आहात का नाही हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. मी या ठिकाणी भीमनगर या बोर्डाचं अनावरण पूज्य भंते पयानंदजी आणि भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हाध्यक्ष आशाताई चिकटे यांच्या हस्ते केलं. त्याबद्दल या ठिकाणी प्रशांत थोरात सर असतील किंवा उंबडगा येथील सर्वच बौद्ध उपासक उपासिका असतील या सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या अनावरण प्रसंगी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद.